राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या.
खुशखबर, येतोय आठवडा वेतन आयोग गठीत करण्यास केंद्रीय मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. 38 लाख टन सोयाबीनची कवडी मोल दरात विक्री. हमी भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 400 रुपयाचा फटका बसला आहे. याचा सर्वाधिक फटका मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना बसला आहे. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना, स्टार्टअपसाठी 200 कोटी रुपयाची मंजुरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं म्हणणं. 101 शेतकऱ्यांचा 21 रोजी दिल्लीत मोर्चा, शंभू सीमेवर आंदोलकांचा निर्धार. जगतसिंग डल्लेवाल यांच्या उपोषणाच्या 52व्या दिवशी 101 शेतकऱ्यांच्या एक गटाने आगामी 21 जानेवारी रोजी शंभू सीमेवर दिल्लीकडे मोर्चा नेण्याचा निर्धार झाला आहे. 586 कर्मचारी परतलेच नाही, पालिकेने 47 जणांचा पगार रोखला म्हणून करावी लागत आहे मागणी. पुढील हप्ता 26 जानेवारीपर्यंत लाडकी बहीणसाठी 3690 कोटी. राज्यातील नागरिकांना जास्तीत जास्त शासकीय सेवा मोबाईलवर उपलब्ध करून देण्यासाठी ऑनलाईन प्रणाली विकसित करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी मंत्रिमंडळात केल्या आहे. कृषी साहित्य धोरणात बदल का? उच्च न्यायालयाची राज्य शासनाला विचारणा. राज्य शासनाच्या कृषी विभागाने 2016 साली कृषी साहित्याच्या खरेदीसाठी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे टाकण्याची योजना सुरू केली होती. पीक पाहणी पूर्णत्वास, उर्वरित क्षेत्राची पाहणी सहाय्यकामार्फत, दुरुस्तीची मुदत 28 फेब्रुवारीपर्यंत. राज्यातील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांची नोंदणी म्हणजेच ई पीक पाहणी मुदत बुधवारी संपली आहे. या पाहणी दरम्यान 32,28,000 हेक्टरवर क्षेत्रावरील पीक पाहणी पूर्ण झाली आहे. वाशिमला संत्र्याची मोगरा बहर तोडणीस प्रारंभ. दर्जेदार संत्रा उत्पादन विदर्भात आघाडीवर येत असलेल्या वाशिम जिल्ह्यात यंदाच्या मोगरा बहराची तोडणी सुरू झाली आहे. शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे अनुदान देण्याची मागणी. संपूर्ण राज्यासह मंठा तालुक्यातील सप्टेंबर 2024 मध्ये अतिवृष्टी झाली होती. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. या माहितीवरून शेतकऱ्यांनी अतिवृष्टीची मागणी केली आहे. राज्यात थंडीचा कडाका कमीच, अनेक भागात किमान तापमानातील वाढ. राज्यात थंडीचा कडाका कमी होत असल्याचे चित्र दिसून आले. अनेक भागामध्ये किमान तापमानात सातत्याने वाढ होत आहे. त्यामुळे थंड हवामानाचा अनुभव मर्यादित होत आहे. कोल्हापूर बाजारात पालेभाज्या दर घसरले, शेतकऱ्यांना फटका. हंगामातील पांढऱ्या कांद्याला मागणी वाढली आहे. बटाट्याची नवीन आवक सुरू झाली असली तरी अद्याप दर्जेदार माल बाजार समितीत येताना पाहायला मिळत नाही. कोल्हापूर जिल्ह्यात खताचा तुटवडा, आवश्यक खते नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संभ्रम. उसाला लागलेला डोस व भर देण्याच्या कामात अडचणी निर्माण झाल्या आहे. शासनाच्या पोर्टलवर संयुक्त खताचा एकत्रित साठा दिसतो, मात्र तुटवडा खते दिसत नाही. कोल्हापूर दौलत साखर कारखान्याची थकबाकी निश्चित करण्यासाठी 7 सदस्यांची समिती स्थापन. बांगलादेशकडून कांदा आयातीवर 10% शुल्क लागू, कांदा उत्पादक शेतकरी पुन्हा अडचणीत. बांगलादेश सरकारने कांदा आयातीवर 10% आयात शुल्क आकारण्यास सुरुवात केली. यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.
शेतकरी अपघात विम्याला अनेक विघ्न, 13 प्रकरणे प्रलंबित, त्रुटीच्या परतीस विलंब. शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक कोंडीत, कर्ज परतफेडीचे प्रमाण घटले. गतवर्षी खरीप हंगामातील सोयाबीन, कपाशीचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. बाजारात शेतमालाला अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे आर्थिक कोंडी वाढली आहे. बदनापूर तालुक्यातील मोसंबी संशोधन केंद्रास रिक्त पदाचे ग्रहण. संशोधन केंद्रासाठी 142 मंजूर पदे, मात्र भरली 37 पदे. ढगाळ वातावरणाचा आंबाला बसला फटका, कुपोटा शिवारातील स्थिती काळजी घेण्याचे आवाहन. दुष्काळी अनुदान विमा अग्रमी तात्काळ द्यावी, भाजपाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. पालम तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान विमासाठी अग्रिम रक्कम तात्काळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करावी अशी मागणी भारतीय जनता पार्टी पालम तालुका शाखेच्या वतीने तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. रब्बीच्या पिकांसाठी धुके ठरते घातक, शेतकरी त्रस्त. कर्जमाफीच्या आश्वासनाचा विसर, 2 महिने उलटूनही कोणतीच हालचाल नाही. निवडणुकीत विजय झाल्यास शेतकरी कर्जमाफी देण्याबरोबर सोयाबीन आणि कापसाला योग्य भाव देण्याचे आश्वासन महायुती सरकारने दिले होते, असा प्रश्न वणी तालुक्यातील शेतकरी विचारत आहे. शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात मिळणार पीक विमा अग्रमी. जिल्हास्तरीय समितीने पीक विमा कंपनीला दिली मंजुरी. बीड जिल्ह्यातील खरीप 2024 मधील पीक नुकसानीच्या अनुषंगाने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत आहे. पीक विमा अग्रमी देण्यास जिल्हास्तरीय संनियंत्रण समितीने मंजुरी दिली आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई तात्काळ अदा करावी असे भारतीय कृषी विमा कंपनीस निर्देशन करण्यात आले आहे. त्यानुसार बीड जिल्ह्यातील 6,49,000 शेतकऱ्यांना फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात पीक विमा अग्रमी मिळण्याची शक्यता आहे. घरात एकालाच मिळणार पीएम किसानचे पैसे, आयकर भरणाऱ्यांना मिळणार नाही योजनेचा निधी. नवीन नियमासह इतर बाबी समाविष्ट केल्याने अनेक जण ठरणार आहे अपात्र.